श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यांना सर्वप्रथम नवरात्र येत आहे उद्यापासून, त्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज पितृ अमावस्या आहे. पितृ अमावस्याचे सगळे चांगले चांगले उपाय सेवा चॅनेलवर दिलेले आहेत. अजूनही पाहिलं नसेल तर व्यवस्थित चेक करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्यापासून चालू होणाऱ्या शारदीय नवरात्राचे नऊ फुलांच्या माळी आणि नऊ नैवेद्य याची माहिती देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर तीन ऑक्टोबरला आहे पहिली माळ. पहिली माळ आहे केशरी फुलांची माळ. काही ठिकाणी विड्यांच्या पानाची माळ पण घातली जाते, तर त्याच्यासोबत केशरी झेंडूच्या फुलांची माळ सुद्धा घाला. पहिली माळ आहे केशरी फुलांची माळ आणि नैवेद्य आहे गाईचे शुद्ध तूप. आपल्याला गाईचे शुद्ध तुपाचा नैवेद्य पहिल्या दिवशी दाखवायचा आहे. तर हे आहे पहिल्या दिवशीचं कुठलं फूल आणि कुठला नैवेद्य याची माहिती. दिवस दुसरा चार ऑक्टोबर, रंग हिरवा आहे, प्रसाद आहे साखर किंवा पंचामृत आणि फूल आहे चमेली किंवा कमळाचं. चमेली किंवा कमळाच्या फुलांची माळ आपल्याला या दिवशी घटाला घालायची आहे. दिवस तिसरा, नैवेद्य आहे खीर. नैवेद्य काय आहे? खीर. शेवयाची, तांदळाची, मखाण्याची कोणतीही खीर तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. साबुदाण्याची कोणत्याही प्रकारची खीर तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. आणि या दिवशीचा माळ म्हणजे फुलांची माळ आहे लाल फुलांची, लाल गुलाब, लाल जास्वंद, कोणत्याही लाल फुलांची माळ तुम्ही घालू शकता. आता दिवस चौथा, रंग आहे केशरी आणि या दिवशी केशरीच फुलांची माळ घालायची आहे, म्हणजे झेंडूच्या फुलांची. नैवेद्य आहे मालपुआ. नैवेद्य आहे मालपुआ. ज्यांच्याकडे फक्त उपवासाचे नैवेद्य दाखवतात, मालपुआ ज्यांच्याकडे चालत नाही त्या दिवशी यांनी गूळ तुपाचा नैवेद्य दाखवावा. दिवस पाचवा, माळ आहे बेलपत्राची आणि नैवेद्य आहे केळी. नैवेद्य आहे केळी. माळ आहे बेलपत्राची. तीन बेलपत्राचं एक अशा सात अकरा एकवीस बेलपत्र एका दोऱ्यामध्ये ओवायचे आणि त्याची माळ तुम्हाला व्हायची आहे. दिवस सहावा, कर्दळीच्या फुलांची माळ. कर्दळीच्या फुलांची माळ आणि नैवेद्य आहे मध. नुसत्या मधाचा नैवेद्य आपल्याला देवीला या दिवशी दाखवायचा आहे. दिवस सातवा, नैवेद्य आहे गूळ आणि निळ्या फुलांची माळ. निळ्या फुलांची कोणतीही धोत्रा सॉरी कोरांटी वगैरे असते, निळी निळी कुठलीही फुलं, निळ्या प्रकारची कोणतीही फुलांचा तुम्हाला माळ घालायची आहे. नाही मिळाली निळी फुलं तर केशरी फुलांची माळ घालायची आहे झेंडूची. दिवस सातवा नैवेद्य आहे नारळ आणि माळ आहे गुलाब किंवा जास्वंद. दिवस सातवा नैवेद्य आहे नारळ आणि गुलाब आणि जास्वंदाची माळ या दिवशी तुम्हाला घालायची आहे. दिवस आठवा रंग गुलाबी, नैवेद्य नारळ. हा आठवाच दिवस सांगत होते मी, सातव्या दिवशी गूळ सांगितलेला आहे आणि फळ आहे सॉरी फूल आहे जास्वंदाची माळ. पुन्हा सांगते, दिवस सातवा नारळ, फूल गुलाब आणि जास्वंद. दिवस सातव्याचं झालं गूळ, आता आठव्याचं झालं नारळ. नवव्याचा दिवस नववा दिवस नैवेद्य पांढरे तीळ. ज्यांच्याकडे तीळ उपवासाला चालत नाहीत त्यांनी साखरेचा नैवेद्य दाखवावा आणि माळ आहे लिंबाची, लिंबाची माळ चालत नाही त्यांनी झेंडूच्या फुलांची माळ घालू शकता. दिवस दहावा रंग भगवा केशरी, केशरी फुलांचीच माळ घालायची आहे आणि पुरणपोळी किंवा सागर संगीत स्वयंपाक, बासुंदी, पुरी, बटाट्याची भाजी, वरण भात असा संपूर्ण स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. काही गोंधळ झाला असेल तर पुन्हा एकदा पटपट सांगते. दिवस पहिला नैवेद्य तूप, केशरी झेंडूच्या फुलांची माळ तुम्हाला घालायची आहे. दिवस दुसरा साखर किंवा पंचामृताचा नैवेद्य, चमेली आणि कमळाचे फूल. दिवस तिसरा खीर नैवेद्य, लाल फुलांची माळ. दिवस चौथा केशरी झेंडूच्या फुलांची माळ, मालपुवाचा नैवेद्य. ज्यांना चालत नाही त्यांनी गूळ आणि तुपाचा नैवेद्य. दिवस पाचवा बेलपत्र, नैवेद्य आहे केळी. दिवस सहावा फूल आहे कर्दळी, नैवेद्य आहे मध. दिवस सातवा नैवेद्य आहे गूळ, निळ्या फुलांची माळ. दिवस आठवा नैवेद्य आहे नारळ, गुलाबी किंवा जास्वंदाच्या फुलांची माळ. दिवस नववा पांढरे तीळ, नैवेद्य आहे लिंबू. पांढरे तीळ ज्यांच्याकडे चालत नाहीत त्यांनी साखरेचा नैवेद्य दाखवावा. दिवस दहावा केशरी फुलांची माळ, नैवेद्य संपूर्ण नैवेद्य, शक्यतो पुरणपोळीचा नैवेद्य या दिवशी असावा. तर अशी अगदी छोटीशी माहिती तुमच्यासाठी घेऊन आले होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.